आज जो माझ्याकडे विषय दिलेला आहे तो कौशल्य विकास व तंत्रज्ञान दिवस हा असा आहे. तर त्या संदर्भात आपण आता थोडेसे मी मार्गदर्शन करू इच्छितो, आपल्या सर्वांची परवानगी असू दे. तर skill development and digital initiative day हा आपण पाचवा दिवस म्हणून साजरा करणार आहोत. तर त्यामध्ये प्रमुख उद्देश असा आहे की जागरूकता वाढवणे. कशा संदर्भात? तर स्किल संदर्भात. तर आपल्या NEP 2020 प्रमुख आणि विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास, कौशल्य जे आहेत त्याचा आवड निर्माण करणे व कौशल्य विकास हे मेन शालेय स्ट्रीम मध्ये आणणे हा त्याचा प्रमुख उद्देश आहे व त्यासाठीच हा उपक्रम अतिशय महत्वाचा आहे. त्याचबरोबर तर तंत्रज्ञानावर NEP 2020 focus करत आहे. त्याचबरोबर त्या सर्वांगीण ह्याच्या विकासासाठी आपण डिजिटल शिक्षणाचे काय फायदे आहेत, ब्लेंडेड मोड ऑफ एज्युकेशनचा थोडक्यात कन्सेप्ट आहे. यात वेगवेगळ्या प्रकारचे TV channels आहेत, रेडिओ चॅनल्स आहेत व त्याचा शिक्षणासाठी कसा वापर करून घेऊ शकतो. जसे की आपण आत्मनिर्भर भारत अंतर्गत PM E विद्या सुरू केलं, वन क्लास वन चॅनल ही कन्सेप्ट राबवण्यासाठी तशाच प्रकारचा इनिशिएटिव्ह इथं घेण्यात आलेला आहे. तर आता आपण सुरुवात स्किल डेव्हलपमेंट पासून करूया. तर ह्यामध्ये प्रमुख स्टेक होल्डर जे आहेत ते विद्यार्थी, पालक, जवळचे उद्योजक, तंत्र शिक्षण संस्था हे आहेत व ह्यात आपण मदत घेऊ शकतो. स्थानिक तंत्र शिक्षण संस्था जे ITI आहेत त्यांची आपण यामध्ये मदत घेऊ शकतो आणि ह्यामध्ये आपल्याला अनेक उपक्रम त्यांनी सांगितलेले आहेत, त्यापैकी उपक्रमांबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर प्रथम उपक्रम आहे रोल प्ले. रोल प्ले मध्ये काय आहे की जे आपण बाजार आनंद मेळावे भरवतो किंवा बाजार, लहान मुलांचे बाजार भरवतो, असे म्हणजे खेळ खाऊचे बाजार किंवा कुठल्या वस्तूंचे असे आनंद बाजार भरवतो, तर त्या संदर्भात त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना अनेक रोल प्ले करायचे आहेत, ज्यामध्ये काही विद्यार्थी हे ग्राहक होतील, काही विद्यार्थी हे विक्रेते होतील आणि येणाऱ्या समस्या व त्याच्यावर काय समाधान आहे हे त्यांना लहान वयातच कळून येईल. त्याचबरोबर दुसरे यामध्ये आपल्याला मार्केटिंग स्किल डेव्हलपमेंट, विद्यार्थ्यांमध्ये मार्केटिंग स्किल डेव्हलपमेंट कशा प्रकारे होते हे पण बघायला मिळेल. दुसरा इव्हेंट आहे तो आहे सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती. तर यामध्ये आपण ऐतिहासिक स्थळाला भेट देऊ शकतो. आता आपला सातारा जिल्हा हा ऐतिहासिक दृष्ट्या फार संपन्न आहे, तर जवळच्या ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन तिथलं आपला ऐतिहासिक जे व्हॅल्यू आहे ती आपल्याला जर मुलांना सांगता आली व ती एनरिच करता आली अजून प्रमाणात तर ते एक फायदेशीर होऊ शकतं. तिसरा उपक्रम त्यात दिलेला आहे तो निसर्ग व शेतीतून अध्ययन, म्हणजे पर्यावरणाकडून व शेतीतून काय आपल्याला अध्ययन करता येईल ह्यात आपण रोप वाटिकेला एक व्हिजिट करू शकतो, दुग्ध संकलन केंद्र आहे इथे व्हिजिट करू शकतो. या उपक्रमामुळे काय होईल, निसर्गाची व शेतीची आवड मुलांना निर्माण होऊ शकते, एक नवीन कौशल्य निर्माण होऊ शकतं. कारण भारताची अजूनही जवळजवळ 75% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. तर शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन विद्यार्थ्यांचा बदलण्यासाठी व निसर्ग एक आपल्या निसर्ग कॉन्झर्वेशन, नेचर कॉन्झर्वेशनसाठी हा एक उपक्रम आहे. त्याचबरोबर घरगुती कामातून शिकणे, घरात घरगुती कामं शिकली पाहिजेत मुलांनी, बागकाम, स्वच्छता, स्वयंपाक ह्यातनं आत्मनिर्भरता व कुठल्याही कामाची लाज न बाळगणे व सर्व कामं स्वतः करणे हे कन्सेप्ट राबवायची आहे शासनाला. त्याचबरोबर आपल्याकडे हॅकथॉन करायचे, कोडिंग स्पर्धा घेता आल्या तर ते आपण घेऊ शकतो. काही ठिकाणी आपल्याकडे संगणक लॅब्स आहेत तर त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर अशा ठिकाणी आपण नक्कीच कोडिंगच्या स्पर्धा घ्याव्यात. मातीकाम कौशल्य, तर आता आपल्याकडं अनेक सण येतात की जिथं सण असतात, उत्सव असतात की जिथं मातींच्या मूर्तींची गरज लागते, तर शाळा स्तरावर हा सर्वात सोपा घेता येणारा उपक्रम आहे मातीकाम स्पर्धा किंवा कौशल्य विकास. यात पॉटरीमध्ये आपण अनेक कन्सेप्ट हे करू शकतो. म्हणजे कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, पण जे सर्वांमध्ये अनुमती असतील अशा मूर्त्या करू शकतो. आणि हे तर फक्त कुणाच्या भावना दुखावल्या जातील नाहीत याची आपण काळजी घेऊन ते मातीकाम करू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थी कृतीमध्ये बांबू क्राफ्ट तंत्र येतं, बांबू हस्तकला प्रकल्प येतं, पिशवी काग चिंध्यांपासून पिशव्या बनवणे व सुरक्षित पाणी करणे, सुरक्षित पाणी म्हणजे पाणी चाचणी कार्यशाळा निभवणे, ह्या लेवलला जाऊन विद्यार्थ्यांना सांगण्यात म्हणजे आपण सांगू शकतो. त्याचबरोबर ह्या सर्वात आवडलेला उपक्रम मला असा वाटतो की ह्यामध्ये एक त्यांनी उपक्रम दिलेला आहे व्यावसायिक आणि उद्योजकांची भेट. मग आपल्या गावामध्ये काही उद्योजक असतात बऱ्यापैकी, किंवा मग व्यावसायिक असतात, किंवा काही अमेरिकेला गेलेले म्हणजे डायस्पोरा असतो, बाहेरच्या देशात राहणारे ते किंवा आलेले असतात गावात अशी लोक, तर ह्यांचं मार्गदर्शन करणे, कौशल्य मार्गदर्शन किंवा ह्यांचा अनमोल सल्ला देणे मुलांना की जेणेकरून भविष्यात त्यांना त्यांची ट्रॅक कुठला चूज करता येईल, त्यांना कुठल्या साईडला जायचंय ह्याची अडचण न होता त्यांना त्यांचा फोकस क्लिअर होईल. अशा गोष्टी जर आपण लहानपणापासूनच मुलांना मदत केली, कुठले साईडला जायचंय त्यांचा कल ओळखला, तर भविष्यात नक्कीच त्यांना फारच मोठं योगदान मिळून जाईल.
त्याचबरोबर आपल्याला इथं प्रथम उपचार कार्यशाळा सुद्धा आपण घेऊ शकतोय, कारण आजकाल पावसाचे दिवस आहेत, बाल सुरक्षा किंवा खेळताना मुलांना लागतं, तर मुलांच्यातच प्रथम उपचार कसे करता येतील स्वतः स्वतः मुलांना, पिअर टू पिअर, या प्रकारे आपण एक कार्यशाळा राबवू शकतो या उपक्रमामध्ये. आणि यामध्ये अनेक त्यांनी उपक्रम दिलेले आहेत, ज्यामध्ये त्यांनी रोबोटिक्सची कार्यशाळा ठेवू शकता, कोडिंगची कार्यशाळा ठेवू शकता तुम्ही, त्याचबरोबर मातीकामची कार्यशाळा ठेवू शकता, समाजसेवा प्रकल्प आहे, डिझायनिंग थिंकिंग कार्यशाळा ठेवू शकता, अशा अनेक प्रकारच्या कार्यशाळा आहेत. त्याचबरोबर फायनान्शियल लिटरसी मार्केटिंग स्किल ही कार्यशाळा आहे, त्याचा पण उल्लेख यात दिसून येतो. गृहविज्ञान म्हणजे जिथं स्वयंपाक कौशल्य, शिलाई काम, पोषण मूल्य याची पण कार्यशाळा आपण यामध्ये आयोजन करू शकतो, परिशिष्टमध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर पुढचा मुद्दा आहे की माझ्या ह्याच्यातला पुढचा मुद्दा आहे तंत्रज्ञानाचा वापर. तर त्या पूर्ण जे आपल्याला हे मिळाले SCERTच्या ज्या परिपत्रकामध्ये आले त्यानुसार NCERT मध्ये एक कार्यक्रम पाचव्या दिवशी आयोजन होणार आहे डिजिटल गोष्टीच्या संदर्भात. तर त्याचनुसार आपल्याला स्कूल प्रिमायसेस मध्ये सदरचा इव्हेंट आपल्याला आयोजित करायचा आहे. त्याचा मुख्य उद्देश 3 वर्कशॉप दिलेले आहेत त्यांनी त्यामध्ये. तर त्या 3 वर्कशॉप पैकी आपल्याला कोणतं आयोजन करता येते ते बघू शकतो आपण. त्यामध्ये पहिला विषय असा आहे, using educational TV in classroom, हे पहिला वर्कशॉपचा विषय. दुसरा इंटिग्रेटिंग डिजिटल एज्युकेशन टूल्स आणि तिसरा आहे क्रिएटिंग एंगेजिंग एज्युकेशनल कंटेंट. हे 3 वर्कशॉपचे विषय आहेत आणि पूर्ण त्यांनी टाइम टेबल सहित दिलेला आहे, ते आपण फॉलो करू शकतो. आणि ह्यामध्ये सर्वात प्रथम त्यांचा उद्देश काय की mainstreaming the technology in education, education आणि टेक्नॉलॉजी एंगेजमेंट करून जे डिजिटल डिवाइड आहे ते नष्ट करून जे आपले चॅनल्स आहेत दीक्षा किंवा PM विद्या, तर ह्या सर्व गोष्टींवर जास्त भर देणे, शिक्षकांमध्ये याबद्दलची जागृती निर्माण करणे. त्याचबरोबर रेडिओ चॅनल्स काही आहेत, ज्ञानवाणी असू दे किंवा जिओ सावन, त्यांनी चॅनल्स त्यात दिलेले आहेत, लिंक्स दिलेले आहेत, तर त्याचा पण आपण एज्युकेशनल कंटेंटसाठी वापर करू शकतो. आणि वन क्लास 1 TV channel अशी जी कन्सेप्ट आहे PM विद्याची, त्याच्यावर त्यांनी जास्त भर दिलेला आहे. त्याचबरोबर इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल कंटेंट्स आपल्या या डिजिटल इनिशिएटिव्ह मध्ये अवेलेबल आहेत. त्यासाठी शिक्षकांनी आपल्या जास्तीत जास्त डिजिटल होण्याचा गरज आहे आणि त्याबरोबर भर देण्याची गरज आहे असं या परिपत्रकातून दिसून येतो. हे सर्व माझ्या पाचव्या दिवसामध्ये आपण करून म्हणजे चांगल्या प्रकारे राबवूया एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि माझं थांबवतो. धन्यवाद.